नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण नवोदय एंट्रन्स परीक्षा इयत्ता पाचवी या स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक मागच्या व्हिडिओमध्ये बघितला. गणित विषयाअंतर्गत येणाऱ्या स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन हे आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर बघूया स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन यामध्ये पहिला क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पहिल्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे सतरा आठ एकवीस तेरा एक्केचाळीस दोन सत्तावीस एकतीस एकावन्न या अंकांपैकी मूळ अंकांची बेरीज जी आहे ती करायची आहे. तर संख्या आणि संख्या प्रकारांमध्ये वेगवेगळ्या संख्या आहे, संख्या प्रकार आहे, त्यातला एक प्रकार आहे मूळ संख्या. तर कोणकोणत्या मूळ संख्या आहे एक ते शंभर पर्यंत लगेच मी तुम्हाला आपल्याला एकावन्न पर्यंत दिले आहे, एकावन्न पर्यंत आठवण करून देते मुलांना. रिव्हिजन घेऊया दोन मिनिटांमध्ये. पहिली मूळ संख्या दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस एकोणतीस. त्यानंतर पुढची आठवा संख्या आणि कमेंटमध्ये मला सांगायचा प्रयत्न करा, एकतीस सदोतीस. त्यानंतर पुढची एक्केचाळीस त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. त्यानंतर पुढचा अंक त्रेपन्न सत्तावन्न एकोणसाठ. सत्तावन्न ही मूळ संख्या नाही आहे. तर बघूया आपल्याला इथपर्यंतच होतं, आपण परत सराव करूया. दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न आणि एकोणसाठ. आणखी आपल्याला घ्यायचं असल्यास पुढे पुढे सुद्धा सराव आपण घेऊया, पुढच्या क्वेश्चनमध्ये सुद्धा आपल्याला विचारला जाईल. तर या संख्यांना मूळ संख्या असं म्हणतात. यामधून कोणकोणत्या संख्या आलेल्या आहेत त्यांची आपण बेरीज करूया. सतरा ही मूळ संख्या आहे, बघू शकतो आपण. त्यानंतर पुढे तेरा ही मूळ संख्या आहे, एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे, दोन ही मूळ संख्या आहे, त्यानंतर एकतीस ही मूळ संख्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला किती मूळ संख्या दिलेल्या आहेत इथं आपल्याला मांडायचं आहे आणि ॲडिशन करायची आहे. सतरा, त्यानंतर तेरा, एक्केचाळीस, दोन, एकतीस. तर या सगळ्यांचा आपल्याला या ठिकाणी बेरीज करून घेऊया आपण. सात आणि तीन दहा, एक अकरा, बारा, तेरा आणि चौदाशे चार. हातचाला एक, एक दोन तीन चार आणि तीन सात आठ नऊ आणि दहा. किती आलं मुलांना उत्तर? एकशे चार. तर तुम्हाला ओरली जर करता आलं तर फारच छान, कमीत कमी वेळेमध्ये. जर नाही चालत तर तुम्ही उभी मांडणी करून करू शकता. ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आणखी काही सिरीज देऊ शकतात आणि त्यामधून तुम्हाला मूळ संख्या किंवा संयुक्त संख्या यांची बेरीज जी आहे ती विचारल्या जाऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला उदाहरण जे आहे ते सोडवायचं आहे. समजलं असेल? आपण पुढे जाऊया. मूळ संख्यांचा सराव तुम्ही नक्कीच करा, ते तोंडपाठ असल्या पाहिजे.
त्यानंतर बघा तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहे, दोन, तीन, पाच, सात, अकरा आणि तेरा ह्या सर्व कोणत्या संख्या आहेत? मुलांनो आताच आपण सराव करून घेतला पहिल्या प्रश्नामध्ये की मूळ संख्या कोणकोणत्या आहेत, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस. आठवा पुढचा अंक आठवा एकोणावीस, त्यानंतर तेवीस, एकोणतीस, त्यानंतर पुढे एकतीस, सदोतीस, त्यानंतर एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. तर अशा प्रकारे आपल्याला मूळ संख्यांचा सराव मी पहिल्या प्रश्नामध्येच घेतला, परत तुम्हाला रिव्हिजनसाठी दिले. तर ह्या सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत, ह्या तर समजलं आहे, परंतु आणखी आपण खाली ऑप्शनमध्ये बघूया. विषम संख्या आहेत का ह्या? तर नाही, दोन्ही समसंख्या आहे, त्यामुळे हे ऑप्शन जे आहे ते कट झालेलं आहे. समसंख्या आहे का पूर्ण? तर नाही, ह्या बाकीच्या विषम संख्या आहेत. मूळ संख्या आहेत का? तर हो, हे आपण अगोदरच काढलं. संयुक्त संख्या आहेत का? तर नाही, ह्या मूळ संख्या आहेत. ऑप्शन नंबर तीन जे आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मुलांनो. अगदी सोपी प्रश्न आहे, गणित विषयच हा जो आहे तो अगदी सोपा आहे. तर त्यानंतर पहा, तीनची दर्शनी किंमत, एक तुम्हाला संख्या दिली आहे, संख्या बघूया आपण. संख्या दिलेली आहे आपल्याला छत्तीस हजार आठशे नव्वद, छत्तीस हजार आठशे नव्वद. यामध्ये दोन नवीन शब्द तुम्हाला दिलेले आहेत, दर्शनी किंमत ही माहिती असेल तुम्हाला आणि स्थानिक किंमत. दर्शनी किंमत कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत ही तीच, तोच अंक असतो, तीच असते. तर या ठिकाणी तीनची दर्शनी किंमत ही तीनच राहील. आणि दुसरा विचारला मुलांना स्थानिक किंमत, तर स्थानिक किंमत या तीनची स्थानिक किंमत त्याच्या पुढे किती संख्या आले किंवा त्याचं स्थान कोणतं आहे, एकक, दशक, हा शतक, हा हजार आणि हा दस हजार. याचं तीस हजार जी आहे ती त्याची स्थानिक किंमत आहे. तर यामधील आपल्याला काय विचारलं मुलांना, फरक विचारलेला आहे. तर आपण आता काय करूया, याचा फरक काढण्यासाठी, फरक म्हणजेच काय, फरक, अंतर, याला वजाबाकी असं सुद्धा म्हणतात, त्याची आपण वजाबाकी करूया. त्याची स्थानिक किंमत जी आहे ती लिहून घेऊया तीस हजार आणि त्यामधून आपल्याला दर्शनी किंमत वजा करायची आहे, फरक काढायचा आहे. तर आपण काय करूया, त्याची वजाबाकी करूया, उत्तर काढूया. या ठिकाणी किती होतील, टेन, नाईन, नाईन, नाईन आणि इथं टू. तर बघा दहातून तीन गेले, सात राहिले, नवाशे नऊ, नऊ, नऊ आणि दोन. अशा प्रकारचा ऑप्शन नंबर आहे का बघूया. पहिल्या क्रमांकाचा ऑप्शन तर शून्याचा, दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शनमध्ये आपल्याला एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव जे आहे ते दिसत आहे. तर अशा प्रकारे उत्तर आपलं निघालेलं आहे. असंच तुम्हाला दर्शनी किंमत व स्थानिक किमतीचं आणखी एखादं उदाहरण दिलं तर येईल का? एक उदाहरण सरावासाठी आपण घेऊया.
यामध्ये मी तुम्हाला तीन हजार सातशे त्रेपन्न अशी संख्या दिलेली आहे. यामध्ये दोन संख्या दिलेल्या आहे मुलांना, इथं तीन आहे आणि इथं सुद्धा तीन आहे. तर या तीन अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक काढा असा सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर तुम्हाला तीन अंकाची, पहिल्या या तीन अंकाची स्थानिक किंमत आहे तीन हजार आणि दुसऱ्या अंकाची स्थानिक किंमत आहे तीन. तर तुम्हाला यातील फरक, फरक शब्द माहितीच आहे आता तुम्हाला, फरक म्हणजे अंतर वजाबाकी, इथं करू शकतो आपण वजाबाकी. जे शार्प विद्यार्थी आहेत ते डायरेक्ट ओरली सुद्धा करू शकतात. ज्यांना थोडा प्रॉब्लेम आहे मॅथमध्ये सबट्रॅक्शनमध्ये ते मांडून डाऊट क्लिअर करू शकतात. टेनमधून थ्री गेला, दहातून तीन गेले, सात राहिले, इथं नऊ, नऊ आणि दोन. तर अशा प्रकारे तुम्हाला उदाहरण जे आहे ते विचारलं जाऊ शकते. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तुमच्या परीक्षेमध्ये फास्ट रिव्हिजनसाठी होणार आहे. बघूया पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन आपण अभ्यासतोय. तर चौथा प्रश्न जो आहे तो दिलेला आहे आपल्याला. दोन संख्या दिलेल्या आहे मुलांना, वाचूया. तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत बरोबर विधान कोणते आहे? तेहतीस आणि सत्त्याण्णव. बघा पहिलं आपल्याला दिलेले आहे दोन संख्या आपण इथं लिहून घेतल्या, तेहतीस आणि दुसरी संख्या आहे सत्त्याण्णव. तर दोन्ही मूळ संख्या आहेत का? पहिला ऑप्शन बघू. तेहतीस ही मूळ संख्या नाही आहे, ती अकराच्या पाड्यात आहे. ज्या संख्या ह्या एक व त्या स्वतःच्याच पाड्यामध्ये येतात त्यांना मूळ संख्या म्हणतात. तेहतीस हे कोणाकोणाच्या टेबलमध्ये आहेत, पाड्यामध्ये आहेत, एकाच्या पाड्यात आहेत, तीनाच्या पण आहेत, अकराच्या पण आहेत आणि तेहतीसच्या पण आहेत. एक आणि त्याच पाड्यामध्ये नाही आहेत तर ती मूळ संख्या नाही आणि नाईन्टी सेवन ही मूळ संख्या आहे. तर दोन्ही मूळ संख्या नाही आहेत. आपण पहिलं विधान जे आहे ते क्रॉस करूया, चुकलेलं आहे. दुसरं बघा, दोन्ही सहमूळ संख्या आहेत का? सहमूळ संख्या म्हणजे काय मुलांनो, तर तुम्हाला दोन्ही संख्यांचे अवयव पाडायचे आहेत, तेहतीस आणि सत्त्याण्णवचे. बघूया आपण तेहतीसचे अवयव कोणाकोणाच्या टेबलमध्ये येतो, तेहतीस कोणाकोणाच्या पाड्यामध्ये येतात, तर एकच्या पाड्यात, त्यानंतर तीनच्या पाड्यात येतो तेहतीस, त्यानंतर अकरा आणि तेहतीस. आता सत्त्याण्णव कोणाकोणाच्या पाड्यात येतील बरं, एक आणि सत्त्याण्णवच्या, कारण ती मूळ संख्या आहे. फक्त एक आणि त्या स्वतःच्याच पाड्यामध्ये येणाऱ्या संख्येला आपण मूळ संख्या असं म्हणतो. तर बघूया या दोघांमध्ये कोण कॉमन आहे. इथं वन कॉमन आहे, बाकी कोणताही नंबर कॉमन दिसत नाही आहे. जर असं संख्यांची जोडी असेल तर त्याला आपण सहमूळ संख्या असं म्हणतो. तर ही सहमूळ संख्या आहे म्हणून ऑप्शन क्रमांक दोन जे आहे ते योग्य वाटते. तिसरा आणि चौथं ते सुद्धा वाचून घेऊया. दोन्ही अकराची गुणिते आहेत का? तर अकराची गुणिते म्हणजे अकराच्या टेबलमध्ये पाड्यामध्ये येणारी आहेत का? तर नाही, कारण सत्त्याण्णव ही अकराच्या पाड्यामध्ये येणार नाही, तेहतीस येतात. त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा काय झालं, चुकलेलं आहे. दोन्ही समसंख्या आहेत का? तर दोन्ही समसंख्या नाही आहेत, कारण दोन्ही विषम संख्या आहेत. हे सुद्धा ऑप्शन चुकलं, म्हणून पर्याय क्रमांक दोन जे आहे ते उत्तर आहे. तर तुम्हाला प्रश्न समजला असेल. असे प्रश्न जे आहेत ते एका प्रश्नावरून आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचा सराव करायचा असतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या सं-, एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते? असे काही अंक आहेत, असा कोणता अंक आहे की त्याची दर्शनी आणि स्थानिक किंमत सारखीच येईल? एक मी उदाहरण देते तुम्हाला.
या संख्येमध्ये शून्य हा अंक आहे, याची दर्शनी किंमत सुद्धा शून्य आहे आणि स्थानिक किंमत सुद्धा काय आहे, शून्यच आहे मुलांनो. आणखी दुसरं उदाहरण घेतलं तर याची दर्शनी किंमत सुद्धा शून्य आहे आणि स्थानिक किंमत सुद्धा शून्य आहे. आता ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शनमध्ये शून्य या संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही नेहमी शून्यच राहते, ऑप्शन क्रमांक एक. तर तुम्हाला समजलं असेल, अगदी सोपी प्रश्न होता. त्यानंतर सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं आहे चार, पाच आणि शून्य आणि तीन या अंकांपासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या. मुलांनो इथं चारच अंक दिलेले आहे, बघा तुम्ही कोणते कोणते अंक दिले आपण इथं लिहून घेऊया, चार, पाच, शून्य आणि तीन. आता चार अंक दिले आहे आणि पाच अंकी संख्या इथं बनवायची आहे, तर कोणता तरी अंक पुनरावृत्ती होणार आहे, डबल डबल होणार आहे. पहा बघा, अंक पुनरावृत्ती होऊ शकते, त्यांनी ब्रॅकेटमध्ये आपल्याला दिलाय अट सुद्धा. तर कोणता अंक पुनरावृत्ती करायचा, त्यासाठी सर्वात लहान अंक, सर्वात लहान अंक जो आहे तो पुन्हा पुन्हा घ्यायचा आहे. कसा आहे ते बघूया. सर्वात लहान तर इथं शून्य आहे, पण शून्य जर सुरुवातीला घेतलं तर ती संख्या पाच अंकी होऊ शकणार नाही. तर मी तुम्हाला सांगितले आहे याच्या पूर्वीच्या उदाहरणामध्ये की ज्यावेळेस आपण लहानात लहान संख्या बनवतो किंवा तयार करतो अंकांपासून, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे मुलांनो, आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे. सर्वात लहान अंक सुरुवातीला घ्यायचा आहे. सर्वात लहान शून्य आहे, परंतु शून्य आपल्याला सुरुवातीला घ्यायचं नाही आहे. त्यानंतर लहान असणारा संख्या आहे तीन. आता आपण शून्य घेऊ शकतो. तो किती वेळा घ्यायचा आहे आपल्याला, दोन वेळा. त्या का बरं दोन वेळा घ्यायचा आहे, कारण आपल्याला पाच अंकी संख्या बनवायची आहे आणि अंक दिले आहेत चार. तर यासाठी आपण काय घेतलं, तीन शून्य शून्य, त्याच्या पुढचा अंक चार आणि नंतर पाच. आता पाच अंकी संख्या लहानात लहान झाली का, बनली का, एक दोन तीन चार पाच, पाच अंकी बनली, लहानात लहान बनली का, तर हो. याचा आपण काय लावला, चढता क्रम लावलेला आहे आणि ही संख्या लहानात लहान झाली आहे तीस हजार पंचेचाळीस. बघा बरं कोणत्या ऑप्शनमध्ये दिसतोय आपल्याला, तीस हजार चारशे पन्नास इथं ऑप्शन चुकला आहे, ती इथं तीस हजार पंचेचाळीस, ऑप्शन नंबर दोन जे आहे ते अगदी बरोबर आहे. तर मुलांना तुम्हाला हा प्रश्न सुद्धा समजला असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला जर चार अंकापासून चार अंक दिले आहेत आणि पाच अंकी संख्या बनवायला सांगितलेली आहे तर आपल्याला बनवायची आहे. तर शेवटचा प्रश्न सातवा आजचा स्वाध्यायामधला सराव करायचा आहे. सत्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सत्याहत्तर ही संख्या आपल्याला अंकांमध्ये कशी लिहाल, तर अंकांमधून अक्षरामध्ये लिहा, अक्षरांमधून अंकामध्ये लिहा, असा एक प्रश्न हमखास परीक्षेमध्ये येतो. थोडीही चूक न करता व्यवस्थितरित्या सोडवायचा आहे. सत्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सत्याहत्तर. तर बघूया आपण इथं एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष आणि हे दशलक्ष. तर इथं सत्याहत्तर लाख आहे, सत्याहत्तर हजार पण आहे, पण इथं सातशे सत्याहत्तर होतात, आपल्याला फक्त सत्याहत्तर हवे आहेत, म्हणून पहिला ऑप्शन क्रमांक चुकलेला आहे. दुसऱ्या क्रमांकामध्ये जाऊया आपण. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, हे तर सातच लक्ष आहे, आपल्याला सत्याहत्तर लक्ष पाहिजेत, म्हणून हा सुद्धा ऑप्शन काय झाला मुलांनो, चुकलेला आहे. त्यानंतर बघू एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, इथं सत्याहत्तर लक्ष झाले, सत्याहत्तर हजार झाले, परंतु या ठिकाणी शतकमध्ये कोणत्याही प्रकारे लिहिलेलं नाही, डायरेक्ट सत्याहत्तर आहे. बघूया, वाचूया संख्या, सत्याहत्तर लक्ष किंवा सत्याहत्तर लाख, सत्याहत्तर हजार आणि सत्याहत्तर. तर हे ऑप्शन नंबर जो आहे तो तीन बरोबर आहे. पुढचा बघूया, सत्याहत्तर लाख सात हजार सत्याहत्तर, तर हे ऑप्शन नंबर सुद्धा काय झालेला आहे, चुकलेला आहे. तर ऑप्शन नंबर तीन जो आहे तो या उदाहरणामधील बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्वाध्याय एक पॉईंट दोन जो आहे तो आपण व्यवस्थितरित्या सोडवला. आणखी काही उदाहरणं तुम्हाला सरावासाठी हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पी डी एफ जी आहे ती शेअर करेल. त्यानुसार तुमचा सराव जो आहे तो संख्या व संख्याज्ञानवरील होईल. धन्यवाद.